माझी आई मध्यंतरी आजारी पडली थोडीशी. पुण्यामध्ये ससून हॉस्पिटल आहे, ते सरकारी हॉस्पिटल आहे. मी आपल्या आईला ससूनला घेऊन चाललो. आई म्हटली, संजू कुठे घेऊन चाललो? म्हटलं ससूनला. आई म्हटली सरकारी आहे वाटतं ना? म्हटलं हो. आईनं फार वाईट चेहऱ्यानं माझ्याकडे बघितलं. तिला वाटलं पोराची माया पातळ झाली किंवा पोराची खिशातली माया पातळ झाली. मी आईला म्हटलं, आई ससून हॉस्पिटलच्या शेजारी बीजे मेडिकल कॉलेज आहे. बीजे मेडिकल कॉलेज आणि ससूनमध्ये जेवढे तज्ज्ञ डॉक्टर आहेत तेवढे भारतातल्या एकाही खाजगी हॉस्पिटलमध्ये नाही. पण जाणीवपूर्वक खाजगी म्हणजे चांगलं आणि सरकारी म्हणजे वाईट ही जी प्रतिमा तयार करण्याचं काम सुरू झालंय ना, आणि म्हणून विकासाची कल्पना बदलावी लागली. तुम्हाला कल्पना आहे प्राथमिक आरोग्य केंद्रांची अवस्था काय, प्राथमिक शाळांची अवस्था काय? तुम्हाला कल्पना आहे प्राथमिक शाळा खाजगी उद्योजकांना देण्याचा घाट आहे. सध्या सरकारी महाविद्यालयांमध्ये प्राध्यापकच नाहीयेत, जे आहे ते सीएचबी वर. पगार किती मिळतो ह्या पोरांना? बारा हजार, चौदा हजार. शिक्षण नर्सरीमध्ये दोन लाख रुपये. आपल्याला वाटतंय, पण सर्वसामान्य माणसांसाठी हा काळ अत्यंत कठीण झालेला आहे. सर्वसामान्य पोरांनी शिकूच नये आणि सर्वसामान्य माणसांनी आजारी पडू नये अशा प्रकारचा हा काळ आलेला आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की त्यावर तुम्हाला काम करावं लागणार आहे. आणि हे काम एक लक्षात घ्या, लोकांनी बघायचं कोणाकडे? कोणाकडे बघू शकतात? अधिकाऱ्यांकडे बघू शकतात, नेत्यांकडे बघू शकतात, कोणाकडेच नाही. एकच आशा आहे, एकच खांब आहे आणि तो म्हणजे माध्यम.